ट्रॅक्टरला रिफ्लेक्टर नसल्याने मोटरसायकलस्वार ट्रॉलीवर आदळल्याने दोन जण गंभीर झाल्याची घटना आज सायंकाळी 7:45च्या सुमारास तालुक्यातील कौटखेडे येथे घडली आहे. जावेद बशीर शेख व जमील शेख असे या जखमीचे नावे असून दोघे वैजापूर तालुक्यातील वडजी येथील राहणारी असून स्थानिक सामाजिक कार्यकर्ते यांच्या मदतीने उपचारासाठी शासकीय उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. स्थानिक ग्रामस्थाकडून मिळालेल्या माहितीनुसार कौटखेडे येथील बसस्थानकासमोर सोनालिका कंपनीचा ट्रॅक्टर क्रमांक MH 20 AS 0790चा driver पाणी बॉटल घेण्यासाठी थांबला असताना येवला येथून कामकाज आटोपल्यानंतर वडजीकडे जाणारी बजाज कंपनीची मोटरसायकल क्रमांक MH 20 GX 9844 sticker किंवा रेडियम नसल्याने उभे असलेल्या ट्रॅक्टरवर धडकली. या दोघेजण गंभीर जखमी झाले आहे. येथील रहिवासी निसार शहा, शोएब मुलतानी, अल्ताफ शेख, परवेज शेख, सिकंदर शहा, संतोष वरपे, सागर खैरनार, फकीर मोहम्मद शेख आदींच्या मदतीने ॲम्ब्युलन्स प्रचारण करून उपचारासाठी येथील शासकीय जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. पैकी एकाची प्रकृती चिंताजनक असल्याचे बोलले जाते.